काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याचं आव्हान दिलं आहे. भाजपच्या मतचोरीच्या आरोपांना उत्तर देताना त्यांनी दूध का दूध पानी का पानी होण्याची मागणी केली आहे.
काँग्रेस नेते आणि आमदार विजय वडेट्टीवार यांनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करत बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याचे आव्हान दिले. राहुल गांधी यांनी मतचोरीचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूर महापालिका निवडणुकीत 51% मतदानाचा दावा केलाय. वडेट्टीवार यांनी हे आव्हान स्वीकारत सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी केली आहे. त्यांनी दूध का दूध पानी का पानी होण्यासाठी पारदर्शक प्रक्रियेचा आग्रह धरलाय. या वक्तव्याने राजकीय वातावरणात नव्या चर्चांना तोंड फोडलंय.
सध्या चोरी तर चोरी आणि वरून शिरजोरी. राहुलजींनी मतचोरी उघड केली आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने उत्तर देणं सुरू केलं, जसे काही हे निवडणूक आयोगांचे वकील आहेत. आता तर हद्द झाली. बावनकुळेजींनी चॅलेंज केलंय आम्हाला, आमचं नाव घेऊन, की नागपूर महानगरपालिकेमध्ये आम्ही 51% मतं घेऊ. मी पण चॅलेंज स्वीकारतोय, तुम्ही 51% मतं घेऊन दाखवा. आणि एक लक्षात घ्या की सगळं मतदान बॅलेट पेपरवर घ्या आणि तुमचं चॅलेंज आम्ही स्वीकारतो, तुम्ही 51% मतं घेऊन दाखवा. जर तुमच्यात हिंमत असेल नागपूर महानगरपालिकेमध्ये 51% मतं घ्यायची आणि तुम्ही इमानदारीने जर ह्या निवडणुका जिंकत असाल तर मग होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. आणि बॅलेट पेपरवर निवडणुकीची तुमची हिंमत आहे का? अरे, एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये व्हीव्हीपॅटच गायब करायचा निर्णय घेताय, मग इथेच या संदर्भातली तुमची भूमिका इमानदारीची आहे की मतचोरीची आहे स्पष्ट होते. म्हणजे व्हीव्हीपॅट गायब करायचा वेळ जातो म्हणून आणि वरून 51% मतं घेण्याची भूमिका स्वीकारायची. आमचं चॅलेंज आहे, चॅलेंज आम्ही स्वीकारलं आहे, तुम्ही दाखवा घेऊन. पण ते सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्याची हिंमत करून दाखवा, मग लोकांना पटेल सच्चाई काय आहे, सत्यता काय.